धाराशिव मधील मुसळधार पावसाने शेतकऱ्याचं तीस ते पस्तीस लाखाचं नुकसान. पुराच्या पाण्यात दहा गायी वाहून गेल्या, सतरा जागीच दगावल्या. शेतकऱ्याचं पस्तीस लाख रुपयाचं नुकसान. धाराशिव जिल्ह्यातील बेलगाव पिंपळगाव येथील शेतकरी विश्वनाथ दातखिळे यांच्या सतरा गायी मृत्युमुखी पडल्या आहेत, तर दहा गायी पुराच्या पाण्यात वाहून गेल्या आहेत. निसर्गाच्या लहरीपणाने दातखिळे यांचं पस्तीस लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. त्यामुळे दातखिळे यांनी प्रशासनाकडे पंचनामे करून तातडीने सरकारने मदत द्यावी अशी मागणी केली आहे. रविवार दिनांक एकवीस मध्यरात्री बेलगाव पिंपळगाव परिसरात अतिवृष्टी झाली. त्यामुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. कोठ्यात जनावरे बांधलेली होती, परंतु पुराचा प्रवाह जोरदार आल्याने दातखिळे यांच्या गायी वाहून गेल्या, तर काही मृत्युमुखी पडल्या. तसेच कोठ्यातील वीस शेळ्या, एकशे पन्नास कोंबड्या, ट्रॅक्टर आदी शेणखत याचं खूप प्रमाणात नुकसान झालं आहे.
सध्या टोटल माझं वीस लाखाचं नुकसान झालं आहे.
बर.
शेळ्या गेल्या दहा, कर्ज गेली दहा,
बर. हं.
खोरवटं दोन कोंबड्याचं गेलं, शंभर कोंबड्या होत्या त्या, आणि बागेचं नुकसान झालं.
हं. बर. आणि तुमचं दररोजचं दूध किती होतं?
दीडशे ते पावणे दोनशे लिटर.
म्हणजे तुमचं नुकसान जरी हे गायाचं आज वीस लाखात दिसत असलं तरी दररोजचा तुमचा अं, दुधाचा व्यवसाय किती रुपयांचा होता?
पाच साडेपाच हजार रुपयाचं होत होता.
म्हणजे हे सगळ्यात मोठं नुकसान तेच आहे म्हणा.
हो.
आणखी काय काय तुमच्या शेतातल्या वस्तू किंवा शेतीचं नुकसान?
ट्रॅक्टरची दोन एक दोन अवजारं गेली, बागाचं नुकसान, खायचं ह्याच्यात भांडे कुंडे कपडा लागता समजा गेलं वाहून.
हं. बर.